नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपलं EMPC चावडी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नवी योजना लागू झाली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आता 3000 रुपये मिळतील. या योजनेबरोबरच आणखी बऱ्याच योजना या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, मंत्रिमंडळामध्ये या योजनेसंबंधी निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, या योजनेसंबंधी काय महत्त्वपूर्ण निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला व काय महत्त्वपूर्ण लाभ या वयोश्री योजनेअंतर्गत मिळणार आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, पाहूयात यामध्ये काय आहे ते, या योजनेमध्ये काय नवनवीन माहिती आहे आणि त्यासंबंधीचे अपडेट काय आहे ते पाहूयात. चला तर मित्रांनो, आता काय लाभ मिळणार आहे या वयोश्री योजनेअंतर्गत ते पाहूया, ज्यामुळे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासादायक ठरणार आहे. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय 5 फेब्रुवारी 2024. पहा, या योजनेचे स्वरूप काय आहे ते, ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील. पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. पहा काय लाभ आहेत या योजनेअंतर्गत. यामध्ये पहिले लाभ पहा, यामध्ये पाहू शकता, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची काय मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय दिलं आहे तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासादायक देणाऱ्या, पहा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेची काय राज्य मंत्रिमंडळामध्ये काय मान्यता मिळालेली आहे. दुसरा मुद्दा पहा, यामध्ये 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार. म्हणजे काय म्हटलेलं आहे पहा, या ठिकाणी 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न ज्यांचे आहे व ज्यांचे वय 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढचा मुद्दा पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा यांचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार. तर यामध्ये काय, ज्येष्ठांमध्ये जर अपंगत्व आले, अशक्तपणा किंवा यांचे निराकरण करण्यासाठी काय उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्राचे काय प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे यामार्फत. पुढचा मुद्दा पहा, आरोग्य विभागामार्फत पहा ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना पहा 3000 रुपये एकरकमी थेट लाभ पाहू शकता त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार. पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो काय म्हटलेलं आहे या ठिकाणी पाहू शकता, आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे काय सर्वेक्षण स्क्रीनिंग करण्यात येऊन पाहू शकता लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 पाहू शकता रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार. पुढचा मुद्दा पहा, तर यामध्ये काय म्हटलेलं आहे मित्रांनो, केंद्राची जी राष्ट्रीय वयोश्री योजना होती ती काय आता निवडक जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत होती आतापर्यंत. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत मित्रांनो आता ही काय सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे आणि आपल्या 65 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि पुढच्या मुद्द्यात काय दिलेलं आहे पहा, या योजनेसाठी पाहू शकता 480 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो आपण पाहिलेली आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. मित्रांनो आपल्याला ही माहिती समजली असेल. तर मित्रांनो आपल्या या चॅनलवरती आपल्याला यापुढे असेच अपडेट मिळत राहतील. आणि मित्रांनो या योजनेसंबंधीची तत्सम माहिती व येणारे अपडेट यासंबंधीचा GR आपल्याला या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला काय सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्याला हे अपडेट मिळत राहतील. आणि आपल्या बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे नोटिफिकेशन मिळेल वेळोवेळी. आणि मित्रांनो अशाच योजनेसाठी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलवर बनून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओला पण लाईक करा. अशाच अपडेटमध्ये भेटूयात पुढच्या वेळेस. जय हिंद, जय महाराष्ट्र.